तर गाईज <laughs> मोठा पोपट झालाय आमचा. पोपट म्हणजे काय, हे लाईफमध्ये गोष्टी व्हायलाच पाहिजे. काय घ्यायला आलतो आणि काय बघायला लागले बाई वगैरे,
कमी बजेटमध्ये शौक पूर्ण करायचा असेल तर वेस्टर्न वेअरमध्ये या sir.
हे त्यांचे टॅगलाईन आहे. चला thank you.
Thank you.
जिथं जिथं गाडीचं काम सुरू असलं तिथं जाते, कोणाचं लग्न करायचं सुरू असलं तिथं जाते. हे पण लग्न कसं करतात शिकायचं. ह्या झाडाचा धन्यवाद पहिला तर, कारण की आम्ही इथं थांबलोय आणि आम्हाला सहारा दिला थांबायचा, नाही तर ऊन किती आहे बघितलंय तुम्ही. हे बघा भरल्या shopping. Hello guys, welcome, good afternoon and कसं काय कालच्या वाणी परत आज, काल अतुल आणि मी गेलतो, तर फक्त इथला एक पर्सन बदलला आहे आणि इथं आले अनन्या. तर आता अनन्याचं शॉपिंग आहे. काल अतुलची झाली, थोडी माझी झाली. तर आता आम्ही चाललोय परत शॉपिंग करायला. अजून जास्त फिरायचं आहे, त्यामुळे पटकन आवरलं, आम्ही कामावरून घेतली.
आणि ही शॉपिंग कशाची आहे ते तुम्हाला थोड्या दिवसाच्या Vlog मध्ये कळणार आहे.
कळणार आहे हे शॉपिंग कशासाठी करावले. सो चला आता आम्ही दोघं रेडी झाले, निघू. ऊन ऊन तर लय खतरनाक आहे, पण काय करायचं, आपल्या फोर व्हीलरमध्ये जायचं, टू व्हीलरवर. हे तर रेडी झाले, तोंडाला बिडा बांधून. मी पण आता तोंडाला मास्क लावून जातो. तर गाईज <laughs> मोठा पोपट झाला आहे आमचा. पोपट म्हणजे काय, हे लाईफमध्ये गोष्टी व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय जरा सावली मिळत नाही झाडाची, नाही तर उन्हात थांबायला लागला असं आम्हाला. तर काय झाले आमचं आज. सो आता आम्ही तुम्हाला सांगितलं आणि निघालो घरात ना, आणि जरा पुढं आलो इकडं, जरा पुढं आलो, जात होतो तेवढ्यात खर्र की नाही वाजलं गाडीचं. म्हणलं काय वाजलं, <laughs> तर बघतोय तर या साईडला येतो पहिला तर, हां तर बघतोय तर चेन पडली गाडीची.
सायकलची चेन पडताना ऐकलंय मी, पण गाडीची चेन पडताना पहिली बघितली.
पण गाडी चेन गाडी चालवत चालवतच चेन पडली गाडीची. काय माहीत कसं पडली, काय अडकली वगैरे नाही, फक्त चेन खाली पडून आहे. मग आता लय बोंब झाली, मग इथून ढकलत न्यायला पण जवळ नाही कोण. मग गण्याला फोन लावला, गण्या इथं आसपासच आहे कामाला, काम सुरू आहे त्याचं, ते येतो म्हणलाय, फक्त दहा वीस मिनटं थांबा. मग आता दोघं जण आम्ही थांबलोय. जसं म्हणलं मग अशी काय तर झाल्याशिवाय सावली मिळत नाही झाडाची. हे आपल्या करंजाच्या झाडाखाली थांबले, बरोबर इथंच गाडी त्या तिकडून पडली चेन, तिथून गाडी चालू इथं थांबवली बरोबर मी. तेवढं स्पीड होती तेवढी इथं थांबवली. म्हणलं सावलीत थांबा, उन्हात थांबायला नको. तर बरं झालं. इकडे घर वगैरे आहेत बघा, सोसायटी आहेत, सोसायटीच्या आतच आम्ही अडकलो.
बरं झालं या रस्त्याने घेतलं.
काढ हे मास्क लावून थांबले सावलीत पण. म्हणजे आम्ही जस्ट उतरलो, गाण्याला पहिला फोन लावलो, कळलं नाही काय करा, पहिला पहिला फोन लावा, कारण कसं असते कधी कधी लगेच पहिला फोन लावायचा, जवळपास कोण आहे का त्याला. जर तो असल्याला गेला तर, जात असला तर त्यापेक्षा पहिला लगेच फोन लावला तर होताच.
मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. घरी जर पडले असते तर काय तर केलं असतं किंवा कॅन्सल झाला असता आज जाणं, उद्या वगैरे गेलो असतो.
हां तसं काय, पण अचानक पडलं. मग आता निघलोय पण बाहेर, मग फोन लावला. आता
बरं झालं गाडीचं काम तर करून म्हणजे चांगले.
होते म्हणजे काय एवढं काय काम नाही, चेन ढिल्ली झाली असणार बहुतेक, त्यामुळे निघल्या. त्याला आता नंतर करायला पाहिजे, कारण की आता वेळ नाही. आता पहिला लावून घेतो आणि पहिला काम करून येतो आमचं, आणि मग नंतर त्या कामाला लागतो गाडीच्या. अतुलला काय फोन नाही लावला, नाही लावत अतुलला काय सांगत नाही अजून, नाही तर अतुल उगाच टेन्शन घेत बसेल ना, येईल बिल कसं तर. त्यापेक्षा अतुलला काय सांगत नाही, कारण घरी गाडी पण नाही आहे.
आधीच घरी कोण,
एक एक गाडी पप्पांनी नेली आणि ही एक गाडी मी घेऊन आलो. सो त्याला अवघड व्हायला नको, त्यामुळे फोन नाही लावत त्यांना. गण्याला लावला, गण्याकडे गाडी आहे.
त्यांना सरप्राईज देऊ आपण.
सरप्राईज आता ब्लॉग करू दिसत त्यांना. तर चला असं काय आता गण्या आला तुम्हाला दाखवतो. बघा फायनली गणेश सुतार आलेत. गण्या आल्या आता आम्हाला घ्यायला गाडी बघायला. देवासारखा आलास बाबा धावून, ए देवासारखा आलास बाबा धावून.
बसवायलाच नाही एवढे चेन बसवायलाच नाही एवढे.
अरे मला फक्त पॅन्टची चेन लावता येते, गाडी येत नाही. तर आपला गणेश आलाय, गण्या जवळ होता म्हणून पॉसिबल झालं. आता लावा लागलाय त्याला येते हा. काय पोपट का आई शपथ, आता ढकलायला लागतंय काय देवा, कुठल्या मी पैदा झाले काय माहिती.
नट झालाय स्लिप झाला ही गाड्या
बरोबर गाडी आता काम पण लावलं.
कशी काय पडली?
का कशी पडली बघ सांगतो तुला. रात्री माझ्या स्वप्नात आली, ती मला सांगितली की उद्या ह्या या ठिकाणी जा बाबा, तिथं मी पडणार आहे.
कळालं तुला गाडी
आणि मग मला विचारून सांगून सरून पडली. कशी काय पडली मग आता गाडी आहे, गाडी चेन पडणार, गॅनल सगळे येते ह्या गाडीचं ह्या गाडीचं मोठी कामं हेच करते. असं काय नाही, जे इंजिन बिंजिन खराब असलं ते तेवढं जाते, नाही तर तिथे इसकडून टाकायचे इंजिन. ही गाडी एम टी सगळी गाडीचे ह्याला येते. लहानपणापासून ते शिकलेलं आहे. कोर्स ह्याचा झाला नाही, पण बघून कोर्स करतोय. काय म्हणतोय मला, मी कसं शिकलो विचारलं याला, तर ह्यो मला म्हणतोय कसं शिकलोय का नाही, ऑब्झर्व ऑब्झर्व करून बघून शिकतोय. म्हणजे जिथं जिथं गाडीचं काम सुरू असलं तिथं जाते, कोणाचं लग्न करायचं सुरू असलं तिथं जाते. हे पण लग्न तर गाईज हर गोष्टीचा फायदा उचलायचा. तर मागं मग का चालल्यास अगं थांब पुढे ये. तर हे नट निघत नाही बघा, तिकडचा नट निघाला पण इकडचा नट गण्याला निघत नाही, म्हणजे तो आहे फिट झालाय. त्यामुळे बघायला लागलाय माझ्या रागानं. मारायच्या आधी मी जरा लांब जातो इथून. मग मला मारायच्या आधी लांब जातो. किती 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 झालं पैसे सांगितलं काय म्हणतो काय किती?
पन्नास वडापाव
अरे दादा
आणि दोन कोल्ड्रिंकच्या बाटल्या.
आणि हा उन्हाळ्या बघून तू जुळणी करतेस काय पन्नास वडापाव. तर फायनली गाईज चेन लागलेले आहे, गणेशने लावलेले आहे. Thank you so much Ganya, chain लावल्याबद्दल, आल्याबद्दल. इथं जवळ उतारून बरं झाला, नाही तर कायम फोन लावलो ना मी तर ह्याचा फोन कुठं असं येऊ गावात कुठं मिरज.
हां हां
आज पहिल्यांदा घावलास भारी, ते पण मेन टायमाला घावलास, हे महत्त्वाचं आहे. असं मध्ये आधी काही नसलं तर चालतंय. नाही मध्ये आधी आम्ही ह्याला बिर्याणी बिर्याणी खायला गेलो तेव्हाच फोन केलता.
टाइम सेटिंग लावून घ्यायला पाहिजे.
ह्याची हल्ले काय आहे बघा इथं सावली, तिथं आराम करायला गाडी तोपर्यंत.
सेम टाइम हळून घ्यायला.
तसं पण हे झाड आहे किती भारी, ह्या झाडाचा धन्यवाद पहिला तर, नाही आम्ही इथं थांबलोय आणि आम्हाला सहारा दिला थांबायचा, नाही तर ऊन किती आहे बघितलंय तुम्ही, करंजात झाड आहे. Thank you so much. आता आम्ही जातो, ऑलरेडी लेट झालं आहे, एक तास गेला इथं आहे ना.
हे बी समोरचं काम आहे माझं बंगला.
केव्हा हो
हम्म.
हा या की या.
हा, आमच्या मिसेसला लय आवडते तुमचे प्रोग्राम.
Thank you thank you so much. या काय तर आता आम्ही आलो वेस्टर्न वेअरमध्ये अनन्यासाठी शॉपिंग करायला. चला आज जाऊया. काय मस्त आहे.
मस्त सर.
<laughs> चला आता आम्ही बघतो इथं. तर काय इथं चालू आहे शॉपिंग अनन्याची. काय घ्यायला आलतो आणि काय बघायला आले बाई.
ना ब्लॅक
ब्लॅक पाहिलं होते ना तुला? मग तुझ्या साईज नाही ना? हे मोठी साईज आहे.
मोठं असेल ना यार छोटं साईज.
सो आता आम्ही इथं बघतो कोणते गावते काय अनन्यासाठी आणि घेऊन जातो. मी एंटर केलोय, आता बाहेर कितीला जातोय बघूया. हिची शॉपिंग काय आवरत नाही लवकर. तुम्हाला आता कस्टमर रिव्ह्यू तुम्हाला दाखवतो की ह्या शॉपचा कस्टमर रिव्ह्यू पण बघा तुम्ही. ज्या ओनर पण सांगणार नाहीत ना, मी पण सांगणार कसे कपडे आहेत आणि किती एकदम भारी बजेटमध्ये तुम्हाला जास्त पैसे सेव्ह करणार आहे. तुम्ही नक्की येऊन घेऊ शकताय. मी तुम्हाला त्यांच्या कस्टमर जे कायम, आम्ही तर आहेच, आम्ही तर काय आम्ही इथूनच घेतोय, आणि जे कस्टमर आहेत त्यांचे रिव्ह्यू आपण दाखवतो तुम्हाला. चला
आपलं सर दुकानचं शॉपिंग ह्यांनी गेले एक ते दीड वर्ष झाले करतात. मग अ, त्यांनाच तुम्ही विचारू शकताय की कसं आहे आपलं स्टॉक आणि कसं आहे.
हाय, मी सांगलीमधून आहे. मी गेले एक दीड वर्ष झालं वेस्टर्न वेअरला शॉपिंग करते आणि खूप छान आणि मला आवडेल आणि हवी तशी शॉपिंग मला इथं होते. माझं सगळ्यांना सजेशन आहे, ज्याला बॉलिवूड हॉलिवूड स्टाईल कपडे वेअर करायची सवय आहे, ज्याला आउट ऑफ फिरायला मोस्टली गोव्याला जायचं आहे, त्यानं हंड्रेड पर्सेंट इथं येऊन कमीत कमी बजेटमध्ये जास्तीत जास्त शॉपिंग करून जावं.
Thank you sir.
खाली शॉपिंग पण दिसते,
हे शॉपिंग केलेलं त्यांचा हात.
वेस्टर्न वेअरचे कपडे इथे खूप छान आहेत. पार्टीवेअर तर बेस्टच आहेत कपडे. म्हणजे मी नेहमी घेताना इथूनच कपडे घेते.
तुम्ही पण नक्की या. आला तर इथं वेस्टर्न वेअरमध्ये नंबर मेन्शन करतो. आता यांनी पण लॉट घेतलाय <laughs> कपड्याचा आणि आम्ही पण घेतलाय लॉट आहे ना. तर चला, आणि हे ओनर आहेत, तुम्हाला भेटतील नंबर वगैरे.
सर, कमी कमी बजेटमध्ये शौक पूर्ण करायचं असेल तर वेस्टर्न वेअरमध्ये या sir.
हे त्यांचे टॅगलाईन आहे. चला thank you.
Thank you.
बघा हे गाईज एवढे काढून ठेवलेत अनन्यानं, आता किती घेऊन जाते बघूया. तर आता आमचं वेस्टर्न वेअरमध्ये शूट चालू आहे. शूटसाठी इथं फ्रेम त्यांनी यायला लावा लागल्यात आणि मस्तपैकी इथं सांगलीतला फेमस आईस्क्रीम खायला. हे बघा फ्लेवर बघायला लागल्या. गाईज फायनली शॉपिंग झाली आणि आम्ही जसं हार टाईमला येते, हे बघा भरल्या शॉपिंग, एवढी शॉपिंग झाल्या.
हे बघा शॉपिंग. अरे बापरे,
तर तुम्हाला खाली मी मेन्शन करतो नंबर वेस्टर्न वेअरचा, विश्रामबागमध्ये, सांगलीमध्ये विश्रामबाग इथे आहे. सो नक्की विजिट करा आणि एकदम एकदम म्हणजे एकदम प्राईज विचारायचे नाही, तुम्ही गजब विचारला एवढं कमी आहे, आम्ही देतो पैसे एक्स्ट्रा असं म्हणशील, एवढे चांगल्या क्वालिटीचं कमी ह्याच्यात आहे. तर नक्की तुम्ही या. आमची तर शॉपिंग झाल्या पूर्ण.
तुम्ही पण या. सो गोळा पण तयार आहे. काय म्हणते त्याला?
Mix cocktail dry fruit.
Mix cocktail dry fruit. थोडं लाईट कमी येते म्हणून मी असं लाईट घेऊन बसलोय. सो गाईज चला आता हे बसले जेवायला. जेवचा व्लॉग तुम्ही बघितला, आम्ही खूप सारी शॉपिंग करून आले आणि पहिल्या मम्मीला ड्रेस कळले नाही, दाखवलं घातल्यानंतर मग समजलं अरे हा चांगले चांगले. तर घातल्याशिवाय कळत नाही ना ड्रेस काय काय गोष्टी. तर तुम्हाला दाखवलं नाही कारण की ते तुम्हाला शॉर्ट थ्रू बघायला मिळणार आहेत किती शॉपिंग केले काय केले सगळं. सो आमची शॉपिंग तर झाली मस्त, घरी आलो जेवलो सगळेजण मिळून, फक्त दोघं जण नव्हते दळायला गेले त्यामुळं. आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care. चला एंड करू. यू.